छत्रपती संभाजीनगरच्या सहा नगर परिषदेतील गंगापूर नगर परिषद निवडणुकीत यावेळेस राजकीय गणित हे अक्षरशः उलटलंय. येत्या दोन डिसेंबरला मतदान आहे आणि तत्पूर्वी महायुतीत भाजप आणि शिंदे सेनेत जागा वाटपावरून दरी पडली. महाविकास आघाडी ही उमेदवारीवरून तुटली आणि शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी तब्बल पंधरा आणि नगरसेवकांसाठी एकशे अठ्ठावीस अर्ज भरले गेले. काही प्रभागात तर पक्षांना उमेदवारही मिळाले नाहीत आणि कार्यकर्त्यांनीच थेट उमेदवारी दाखल केली. त्यात अविनाश पाटील यांची पंधरा दिवसात भाजपमधून उद्धव सेनेत झालेली घरवापसी, prashant bamb, सतीश चव्हाण गटातील दरी आणि दोन्ही आघाड्यांचे कोसळलेले समन्वय या सगळ्यामुळे एकच प्रश्न निर्माण होतो, गंगापूरचा हा निकाल कोणाचं राजकारण उभं करणार आणि कोणाचं कमकुवत करणार? याच सर्व गोष्टींचा आपण आज सखोल विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सविस्तर जाणून घेऊयात काय म्हणतंय गंगापूर नगर परिषदेचं राजकारण. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात TyaachKayMaharashtra. Gangapur नगर परिषद निवडणुकीसाठी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवारांची झुंबड उडाली, कारण महायुतीतही आणि महाविकास आघाडीतही कोणाचीच युती अंतिम न ठरल्यानं कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर स्वतःच उमेदवारी भरली. हा खरंच खूप मोठा गोंधळ आहे. बघा, गंगापूरमध्ये एकूण दहा प्रभाग असून प्रत्येकी दोन जागा अशा वीस नगरसेवकांची निवड थेट जनता करणार आहे. याच दरम्यान तीन दिवसात नगरसेवकांसाठी एकूण एकशे अठ्ठावीस अर्ज भरले गेले. त्यात अडुसष्ट महिला आणि साठ पुरुष उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक दहा मध्ये सर्वाधिक अठरा अर्ज तर प्रभाग तीन मध्ये सर्वात कमी अर्ज दाखल झाले. शिवाय नगराध्यक्ष पदासाठी तब्बल पंधरा अर्ज आले. आता सगळ्यांचाच व्यवस्थित आकलन आपण जर केलं तर ही संख्या स्वतःच गंगापूरमधल्या राजकीय अस्थिरतेची साक्ष देते. म्हणजे बघा, भाजपनं नगरसेवकांसाठी बावीस आणि नगराध्यक्ष पदासाठी प्रदीप पाटील यांच्या उमेदवारीसह अर्ज दाखल केले. आमदार prashant bamb यांनी स्वतः उपस्थित राहून उमेदवारांचा आत्मविश्वास वाढवला आणि नगराध्यक्ष भाजपचाच होईल असा ठाम दावा केला. मात्र दुसरीकडे शिंदे गटानं सतरा नगरसेवकांचे अर्ज दाखल करत स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला. माजी आमदार annasahebmane आणि कैलास पाटील यांच्या उपस्थितीत त्यांनी थेट घोषणाबाजी करत युती फिसकटल्याची पुष्टीच दिली. शिंदे सेनेच्या वतीनं माजी आमदार कैलास पाटील यांचे सुपुत्र ऋषिकेश पाटील यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरला. हा स्थानिक स्तरावर महत्त्वाचा राजकीय संदेश मानला जातो, कारण शेवटी युवा नेतृत्व आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्येही चित्र काहीसं वेगळं नाही. याला एकच अपवाद असा की काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यात मात्र स्पष्ट समन्वय असून काँग्रेसचे मोहसिन चाऊस यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी देण्यात आली. पण उद्धव सेनेनं या समीकरणाला धक्का देत अविनाश पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आणि इथूनच आघाडीमध्ये नाराजी पसरली. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर आणि राष्ट्रवादीचे विश्वजित चव्हाण यांनी ही उमेदवारी आमच्या माहितीत नसल्याचं सांगत नाराजी व्यक्त केली. या निवडणुकीतील सर्वात उल्लेखनीय आणि धक्कादायक घटना म्हणजे अविनाश पाटील यांचा पंधरा दिवसात दोन पक्षात झालेला वळणदार प्रवास. अठ्ठावीस नोव्हेंबरला आमदार prashant bamb यांच्या उपस्थितीत ते भाजपमध्ये दाखल झाले होते.
कारण त्यांना भाजपकडून नगराध्यक्षपदाची हमी मिळाल्याची चर्चा होती. मात्र पक्षात गटबाजी वाढल्यानं आणि उमेदवारी बदलणार असल्याच्या अफवांमुळे त्यांनी पुन्हा उद्धव सेनेत प्रवेश केला. माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्या उपस्थितीत त्यांची उमेदवारी जाहीर होताच गंगापूरचं संपूर्ण राजकारण उलथापालथ झालं. दानवे यांनी सुबह का भुला शाम को घर वापस आया अशी उपरोधिक टिप्पणी करत भाजपवर थेट टीका केली. हा प्रसंग भाजपच्या अंतर्गत मतभेदांना उघड करत असून prashant bamb यांच्यासाठी तो मोठा धक्का मानला जातो. दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी सुरुवातीपासूनच महायुतीपासून दूर राहून एकूण वीस नगरसेवकांचे आणि नगराध्यक्ष पदासह सर्व जागांचे उमेदवार आधीच जाहीर करून प्रचार सुरू केला. आता एकूण आकडेवारी बघितली तर काँग्रेसचे पंधरा, उद्धव सेनेचे पंधरा, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पाच, तर तब्बल अठ्ठावीस अपक्ष उमेदवार रिंगणात आहेत. याशिवाय वंचित बहुजन आघाडीकडून नगराध्यक्ष पदासाठी सागर मवार यांनी अर्ज दाखल केला असला तरी नगरसेवक पदासाठी एकही अर्ज आलेला नाही. हे त्यांचं कमकुवत संघटन स्पष्ट करतं. गंगापूरमधल्या या आकडेवारीतूनच राजकीय गणित अत्यंत गुंतागुंतीचं दिसून येतं. भाजप शिंदेसेना मतविभागणार आणि महाविकास आघाडी स्थानिक नाराजीमुळे विस्कटलेली, अजित पवार गट स्वतंत्र, अपक्ष मोठ्या संख्येने आणि वंचितची संघटनात्मक अडचण, अशा परिस्थितीत निकाल कोणत्याही दिशेने झुकू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा निकाल फक्त नगरपालिका निश्चित करणार नाही, तर prashant bamb, SatishChavan यांच्यातील राजकीय संघर्षाला कोणती धार मिळणार तेही ठरवणार आहे. दोघांमध्ये गेल्या काही वर्षात निर्माण झालेली दरी, गटबाजी आणि कार्यकर्त्यांमधील असंतोष आता या निवडणुकीत स्पष्टपणे दिसून येतोय. त्यामुळे गंगापूरचा निकाल हा आगामी विधानसभा राजकारणासाठी संकेत देणारा ठरू शकतो. एकंदरीतच गंगापूरच्या पंधरा नगराध्यक्ष उमेदवारांमधून नेमकं कोण विजयी होईल हा प्रश्न शेवटपर्यंत कायम असणार आहे. कारण भाजप शिंदे सेनेची दरी, महाविकास आघाडीतील विसंवाद, अपक्षांची फौज आणि पाटील यांच्या घरवापसीसारखे वळण या सगळ्यामुळं निकाल कुणाच्याही बाजूने वळू शकतो. तुम्हाला काय वाटतं, गंगापूर कुणाला वर देणार आणि कुठल्या पक्षांना धडा देणार? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. TyaachKayMaharashtra.